नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सातवी पास असल्यास, चौथी पास आणि दहावी पास असल्यास या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन स्वरूपाचा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात आणि फॉर्म कसा भरला जातो हे या ठिकाणी पाहणार आहोत. तर मी ते व्हिडिओ शेअर पण पहा, चॅनलवरती पण झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण थोडा सुरू करूया. ओके, ते मित्रांनो, महाराष्ट्र शासन महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती सुरू करण्यात आली. एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो गट क आणि ड सर्वाधिक रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो जाहिरात असणार आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पग्रस्तांना कृषी विद्यापीठांकरिता जमीन दिली आहेत अशा प्रकल्पग्रस्तांकरिता राज्यातील कृषी विद्यापीठां गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या जागांपैकी पन्नास टक्के रिक्त पदांची जागा त्याच कृषी विद्यापीठाच्या संबंधित प्रकल्पग्रस्तांमधून भर भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात एक विशेष बाब म्हणून संदर्भीय शासनाद्वारे या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात आहे ती मित्रांनो कृषी विद्यापीठाकरिता या ठिकाणी ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांनाच फक्त या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे या ठिकाणी पन्नास टक्के जे रिक्त पद आहेत त्यांना या ठिकाणी अप्लाय करू शकता. वरील शासन निर्णय तरतुदीनुसार महाराष्ट्र महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य अंतर्गत विविध कार्यालयात प्रकल्पग्रस्तांना सर्व सेवेने अनुशासन सर्व सेवेचा अनुशासन भरून काढण्याकरता विशेष पदभरती मोहिमेअंतर्गत सोबत विविध नमुन्यामध्ये पात्र उमेदवारांनी तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. याबाबत तपशील खालीलप्रमाणे देत आहेत. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑफलाईन फॉर्म मित्रांनो तुम्हाला एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून ते तीस एक दोन हजार पंचवीसच्या या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर वेळापत्रकामध्ये किंवा इतर माहिती तुम्हाला M P K U dot A C dot in ह्या वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी माहिती सर्व चेक करू शकता. तर मित्रांनो, कोणकोणती पदं असणार आहेत आणि कोणकोणती पात्रता आणि पेमेंट असणार आहेत हे या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क संवर्गातील पद आहेत लिपिक सिनियर क्लर्क असणार आहेत, दोनशे एक्केचाळीस जागा असणार आहेत, वेतन असणार आहेत पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी मध्ये आणि मित्रांनो एकूण एकवीस जागांची पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी तीन, जमाती दोन, विजा अ एक, ब ज ब एक, ब ज क शून्य, एम व चार, एस सी बी सी दोन, ई डब्ल्यू एस दोन आणि ओपन पाच जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत लघु टँकर स्टेनो, एकूण तीन जागा, पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर दरम्यान पे स्केल असणार आहेत.
अनुसूचित जातीसाठी एक, विजा अ एक आणि इमाव एक जागी पदभरती असणार आहेत. क्लर्क कम टायपिस्ट एकूण चाळीस जागा असणार आहेत. पेमेंट एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान. अनुसूचित जातीसाठी दोन, जमाती दोन, विजा अ एक, ब ज ब दोन, ब ज क एक, ब ज ड एक, विमप्र एक, इम व नऊ, एस सी बी सी चार, ई डब्ल्यू एस चार आणि ओपन तेरा जागी पदभरती असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत ग्रंथपाल एकूण तीन जागा, एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा, विजा एक जागा आणि इमावची एक पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत ग्रंथालय निर्मसन सहाय्यक म्हणजे इश्यूज असिस्टंट लायब्ररी एकूण दोन जागा, एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान पे स्केल, एस सीसाठी एक आणि वीज आणि टी सी एक जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत कृषी सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट एकूण पंचेचाळीस जागा, पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी दरम्यान पे स्केल असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी पाच, जमाती पाच, विजा अ शून्य, ब ज ब शून्य, ब ज क शून्य, ब ज ड एक, विमप्र शून्य, एम व तीन, एस सी बी सी पाच, ई डब्ल्यू एस पाच, ओपन एकवीस जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे पशुधन पर्यवेक्षक लिव्ह स्टॉक सुपरवायझर एकूण दोन जागा, त्यापैकी म्हणजे विजा अ एक हजार, एम व एक जागी पदभरती असणार आहे. त्यापैकी पुढची पोस्ट आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट एकूण बासष्ट जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी आठ, विजा अ तीन. पुढची पोस्ट आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट एकूण त्रेसष्ट जागा, अनुसूचित जातीसाठी आहे जमाती तीन, विजा अ दोन, ब ज ब दोन, ब ज क दोन, ब ज ड एक, एम व अकरा, एस सी बी सी सहा, ई डब्ल्यू एस सहा आणि अराखीव एकवीस जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे असिस्टंट कॉम्प्युटर एकूण एक जागा असणार आहेत आणि एस सीसाठी एक जागी पदभरती असणार आहे. पे स्केल असणार आहेत पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहे ड्राफ्टमन ह्या पदाच्या एकूण दोन जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला व्ही जे एन टीसाठी एक जागा आणि ओ पी सीसाठी एक जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे ट्रेझरर ह्या पदाच्या मित्रांनो तुम्हाला एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान पे स्केल असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी एक जागा, ब ज ब एक जागा, एम व दोन जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत मित्रांनो वरिष्ठ यांत्रिक सिनियर मेकॅनिकल एकूण दोन जागा, पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी रुपये पे स्केल असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आणि मित्रांनो व्ही जे एन टीसाठी एक जागा अशी दोन जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत टेक्निकल असिस्टंट एकूण एक जागा, व्ही जे एन टीसाठी एक जागा, एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान पे स्केल असणार आहे. प्रक्षय यंत्रिक म्हणजे फार्म मेकॅनिकल एकूण दोन जागा, पे स्केल तेच राहणार आहे. एस सीसाठी एक जागा, विजा असाठी एक जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे जोडारी फिटर ह्या पदात एकूण दोन जागा, पे स्केल तेच राहणार आहे. विजा अ अनुसूचित जातीसाठी एक जागा आणि इमवसाठी एक जागी अशी दोन जागी पदभरती असणार आहे.
पुढची पोस्ट आहे फाउंड्रीमन, एकूण दोन जागा, पेस्केल तेच राहणार आहेत. ई सीसाठी एक जागा, व्ही जे एन टीसाठी एक जागा अशी दोन जागा पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत ॲटो व्हेकल ऑपरेटर, एकूण दोन जागा, पेस्केल तेच राहणार आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा, व्ही जे एन टी एक जागा अशी दोन जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत वायरमन तारतांत्रिक, ह्या पदात मित्रांनो एकूण आठ जागा असणार आहेत. पेस्केल तेच राहणार आहे. एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, व्ही जे एन टी एक, ब ज क एक, ओ बी सी दोन, एस सी बी सी एक, ई डब्ल्यू एस एक आणि ओपन शून्य अशी जागी पदभरती असणार आहेत. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला कंपाऊंडर म्हणजे वेटरनरी या पदासाठी एकूण एक जागा असणार आहेत. प पेमेंट पंचवीस पाचशे एक्याऐंशी मध्ये पे स्केल असणार आहेत आणि व्ही जे एन टी एक जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला फोटोग्राफर छायाचित्रकार एकूण तीन जागा, पे स्केल तेच असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी एक, व्ही जे एन टी एक, एम ओ एक असे तीन जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत असिस्टंट सिक्युरिटी, ह्या पदात मित्रांनो तुम्हाला एकूण दोन जागा असणार आहेत. पे स्केल तेच असणार आहेत. एस सीसाठी एक जागा आणि व्ही जे एन टीसाठी एक जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे प्लंबर नळ कारागिरी, ह्या पदासाठी एकूण दोन जागा असणार आहेत. पेमेंट एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान एस सीसाठी एक जागा आणि एन टी बीसाठी एक जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला मिस्त्री सिव्हिल, एकूण चार जागा असणार आहे मित्रांनो. पेमेंट असणार आहेत एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. एस सीसाठी एक जागा असणार आहेत आणि व्ही जे ब ज बसाठी एक, त्याचबरोबर एस सी बी सी एक आणि ई डब्ल्यू एस एक जागी पदभरती असणार आहे. अशी एकूण चार जागेची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला कॉम जुनी कार म्हणजे कॉम्पोजिटर, एकूण एक जागा असणार आहे, एकूण एक जागा. त्याचपैकी मित्रांनो तुम्हाला एक एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान पे स्केल असणार आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा असणार आहे आणि एक जागा फक्त त्यांनाच असणार आहे. पुढची पोस्ट आहे वीज तांत्रिक इलेक्ट्रिशियन, एकूण एक तीन जागा, पंचवीस पाचशे एक्याऐंशी दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जातीसाठी एक जागा, विजा एक जागा, त्यापैकी मित्रांनो तुम्हाला ई डब्ल्यू एस एक अशी तीन जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत चालक क्रम ड्रायव्हर, एकूण चौदा जागा, एकोणीस नऊशे ब्या त्रेसष्ट दोनशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी दोन, जमाती एक, विजा एक, ब ज ड एक, एस सी बी सी एक, ई डब्ल्यू एस एक आणि ओपन सात जागेची पदभरती असणार आहेत. वेतन असणार आहेत एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे दरम्यान पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत ट्रॅक्टर ड्रायव्हर, ह्या पदाचा मित्रांनो एकूण सहा जागा, एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जाती, जमाती, विजा ब ज ब, ब ज क, ब ज ड प्रत्येकी एक एक जागा, एम व एक जागा, एस सी बी सी एक जागा पदभरती असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुढची पोस्ट आहेत संगणक चालक कॉम्प्युटर ऑपरेटर, ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला एक जागा असणार आहे. पेमेंट असणार आहे पस्तीस सात पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा चारशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. एकूण एक जागा फक्त एस सीसाठी एक जागा राखीव राहणार आहे. पुढ पुढची पोस्ट आहे मित्रांनो, पुढची पोस्ट आहे लॅबोरेटरी असिस्टंट, एकूण सात जागा, पेमेंट एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे दरम्यान, एस सीसाठी एक, एस टीसाठी एक, ओ बी सी एक, व्ही जे एन टी एक, ओ बी सी एक, एस सी बी सी एक, ई डब्ल्यू एस एक आणि ओपन एक अशी सात जागांची पदभरती असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे लॅबोरेटरी अटेंडंट. ह्या पदात मित्रांनो एकूण तीन जागा असणार आहेत. त्यापैकी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दशमलव पे स्केल असणार आहेत. एस सी एक, ओ बी सी एक, अनुसूचित जाती एक, जमाती एक, विजा अ एक अशी तीन जागांची पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो पुढची पोस्ट आहेत कॉम काउंटर गणक, एकूण चोवीस जागा असणार आहेत मित्रांनो त्यांना. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला सोळा हजार सहाशे ते एक बावन्न चारशे दरम्यान पे स्केल. एस सीसाठी तीन, एस टी दोन, विजांटी एक, बज ब एक, बज क एक, बज ड एक, विमप्र एक, एस सी बी सी पाच, ओ बी सी पाच, एस सी बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन तीन अशा चोवीस जागांची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत माळी. ह्या पदात तेवीस जागी पदभरती असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अठरा हजार ते छप्पन्न नऊशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. अनुसूचित जातीसाठी दोन, विजा अ दोन, बज ब एक, बज क एक, बज ड एक, विमप्र एक, ओ बी सी पाच, एस सी बी सी तीन, ई डब्ल्यू एस तीन, ओपन तीन अशा तेवीस जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत सिक्युरिटी गार्ड, सुरक्षा रक्षक, एकूण तीन जागा. पेमेंट असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस. एस टीसाठी एक जागा, विजा अ एक जागा, ओ बी सी एक जागा, एस एस सी बी सीसाठी एक जागा आणि ओपन ई डब्ल्यू एस एक आणि ओपन एक जागेची पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे पुढची पोस्ट आहे प्रवेशासेवक, एकूण दोन जागा, पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. एस सीसाठी एक जागा आणि व्ही जे टी एक जागा अशी दोन जागी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो शिपाई पिऊन. ह्या पदासाठी मित्रांनो पे स्केल असणार आहे मित्रांनो पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. अनुसूचित जाती नऊ, जमाती चार, विजा अ दोन, बज ब दोन, बज क एक, बज ड एक, विमप्र दोन, ओ बी सी दहा, एस बी सी सहा, डब्ल्यू एस सहा आणि ओपन सतरा अशी सात जागेची पदभरती तुम्हाला असणार आहे. पहारेकरी वॉचमन ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला चोपन्न जागेची पदभरती असणार आहेत. त्यापैकी पी स्केल असणार आहे सत पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान. अनुसूचित जातीसाठी दहा, जमाती पाच, विजा अ एक, बज ब दोन, भज क दोन, भज ड दोन, विमप्र एक, ओ बी सी चौदा, एस बी सी पाच, ई डब्ल्यू एस पाच आणि ओपन सात अशा चोपन्न जागी पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो पुढची पोस्ट आहेत मजदूर. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वाधिक तीनशे पासष्ट जागा असणार आहेत. पेमेंट पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. एस सीसाठी एकोणचाळीस, एस टीसाठी म्हणजे विन अनुसूचित जाती एकोणचाळीस, जमाती वीस, विजा अ पंधरा, बज ब तेरा, बज क तीन, बज ड अकरा, विमप्र पाच, हिमव पंच्याहत्तर, एस सी बी सी छत्तीस, ई डब्ल्यू एस छत्तीस आणि ओपन एकशे बारा असे एकशे पासष्ट जागी पदभरती असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो ह्या जेवढ्या भर जागा सांगितल्या त्या पदासाठी महिला आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, खेळाडू आरक्षण, प्रकल्पग्रस्त आरक्षण, अंशकालीन पदवीधर, दिव्यांग, अनाथचं आरक्षण असणार. त्याचबरोबर हँडिकॅपसाठी सुद्धा वेगवेगळं आरक्षण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पात्रता आणि परीक्षा पद्धत या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो पेमेंट असणार वरिष्ठ लिपिक ह्या पदात मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठ डिग्री आणि टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला पे ले परीक्षा असणार आहे दोनशे मार्काची एक्झाम असणार आहेत, दोन तास वेळ शंभर मार्काची एक्झाम असणार आहे. त्याचपैकी मित्रांनो तुम्हाला लघु टंकलेखनसाठी सुद्धा मित्रांनो दहावी पास बरोबर अशी शब्द स्टेनो आणि टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. आणि मित्रांनो, एकशे वीस मार्कांनी तुमची एक्झाम होणार आहे, दीड तास वेळ असणार आहेत, साठ प्रश्न तुमची असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला व्यावसायिक चाचणी ऐंशी मार्कांची तुमची राहणार आहे. पुढचे आहेत निम्न लिपिक नि लिपिक नि टंकलेखन डिग्री पास बरोबर तुमचं टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे आणि दोनशे मार्काची एक्झाम होणार आहेत, शंभर प्रश्न असणार आहेत, दोन तास वेळ असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत प्रमुख तालिका ग्रंथपाल. ह्यांना मित्रांनो दहावी पास बरोबर ग्रंथपालाचा कोर्स पदवी बरोबर टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. त्यापैकी मित्रांनो दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहे. पुढची पोस्ट आहेत निर्गमन सहाय्यक ग्रंथपाल. ह्या पदाचा दहावी पास बरोबर कोर्स सहा महिने अनुभव असणार आहे, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ असणार आहेत. पुढची पोस्ट आहे कृषी सहाय्यक. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला कृषीची डिग्री आणि बरोबर एक्सपिरियन्स, त्याचबरोबर शासन मान्य पदवी पदविका किंवा डिग्री किंवा डिप्लोमा चालू शकतं. दोनशे मार्काची एक्झाम आहे होणार आहे, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहे. पुढची पोस्ट आहे पशुधन पर्यवेक्षक. यांना मित्रांनो पशुची डिग्री डिप्लोमा चालू शकतं, दोनशे मार्काची एक्झाम होणार आहे, शंभर प्रश्न आणि दोन तास वेळ राहणार आहे. पुढची पोस्ट आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला संबंधित शाखेची पदवी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुमची निवड प्रक्रियेमध्ये दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन मार्काला एक एक प्रश्न राहणार आहे. पुढची पोस्ट आहे संगणक सहाय्यक. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला संगणकची पदवी किंवा डिप्लोमा असल्यास चालू शकतं. परीक्षे स्वरूप असणार आहे, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ असणार आहेत. पुढची पोस्ट आहे का आरेखन. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर मेकॅनिकल ड्राफ्टमॅन किंवा सिव्हिल ड्राफ्टमॅन आणि बरोबर एक वर्षाचे प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे. एक्सपिरियन्स, दोनशे मार्काची एक्झाम होणार आहेत आणि दोन तास वेळ राहणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे अनुरेखन. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर I T I draughtsman आणि एक वर्ष व्यवसाय प्राधिकरण हे व्यवसाय सर्टिफिकेट अनुभव, दोनशे मार्काची एक्झाम, दोन तास वेळ राहणार आहे. पुढची पोस्ट आहे वनिष्ठ यांत्रिकी. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर मशिनिस्टचा I T I दोन तास एक तास दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत प्रक्षेय यांत्रिकी. ह्या पदासाठी पुन्हा दहावी पास आणि I T I असणार आहेत, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार. पुढची पोस्ट आहे जोडारी, दहावी पास बरोबर I T I fitter, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ. ओतारी म्हणजे I T I फाउंड्रीमन ह्या पदासाठी दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ असणार आहेत. त्याचबरोबर चालक फा पदासाठी मित्रांनो तुम्हाला I T I mechanical असणार, एक वर्ष प्रमाणपत्र, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न आणि दोन तास वेळ राहणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे तारतंत्रिकी. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला I T I बरोबर दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मिस्त्री वैद्य. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला B V S C machine degree किंवा बी फार्म चालू शकतं. दोनशे मार्काची एक्झाम आणि दोन तास वेळ राहणार आहे, शंभर प्रश्न राहणार आहे. पुढची पोस्ट आहे छायाचित्रकार. ह्या पदात मित्रांनो छायाचित्रकाचा कोर्स बरोबर, त्याचबरोबर दोनशे मार्काची एक्झाम होणार आहे, शंभर प्रश्न दोन तास वेळ राहणार. पुढची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक अधिकारी. ह्या पदात मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठ कोणत्याही शाखेची पदवी बरोबर तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. एकशे वीस मार्काची एक्झाम होणार आहेत, साठ प्रश्न असणार आहेत, दीड तास वेळ असणार आहेत आणि मित्रांनो तुम्हाला शारीरिक चाचणी साठ ऐंशी गुणांची तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. पुढची पोस्ट आहे न कार्यकारी. ह्या पदासाठी न कार्यकारीचा दहावी आणि I T असणं आवश्यक राहणार. दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न आणि दोन तास वेळ राहणार. पुढची पोस्ट आहे स्थापत्य मिस्त्री सिव्हिल कन्स्ट्रक्शनमध्ये दहावी पास बरोबर मेसन बिल्डिंगचा कोर्स, एक वर्ष प्रमाणपत्र, दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहे. जुनी कार म्हणजे जे I T असतो त्यांना आणि दहावी पास असला लागणार आहे. एकूण दोनशे मार्काची एक्झाम होणार आहेत, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार. त्याचबरोबर वीज तांत्रिक बरोबर वीज तांत्रिकचा I T I दहावी पास असणं आवश्यक राहणार आहे. दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला वाहन चालक दहावी पास बरोबर हर्जो अवजड किंवा लाईट मोटर व्हेकल असणार आहेत. एकशे वीस मार्काची एक्झाम होणार, साठ प्रश्न असणार आहेत आणि दीड तास वेळ असणार आहेत आणि ऐंशी मार्काची ट्रायल टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो सत्तावीस नंबरची पोस्ट आहे कृषी यांत्रिकरण. ह्या पदासाठी दहावी पास बरोबर जे I T असतो ट्रॅक्टर मेकॅनिकल, दोनशे मार्काची एक्झाम होणार, प्रश्न शंभर प्रश्न, दोन तास वेळ राहणार. पुढची पोस्ट आहे संगणक चालक. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला संगणकशास्त्र पदवी किंवा डिप्लोमा, त्याचबरोबर दोनशे मार्काची एक्झाम आणि शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोन तास वेळ तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. हे झालं मित्रांनो गट क संवर्गातील. आता गट गट ड संवर्गातील जी पदं होती त्यांना या ठिकाणी पात्रता पाहणार आहोत. त्या पदासाठी पुरुषा परिषद ह्या पदासाठी दहावी पास, दोनशे प्रश्न, शंभर गुण, दोन तास वेळ. परिचर ग्रंथपाल परिचर ह्या ना पदात दहावी पास बरोबर जो सहा महिन्याचा कोर्स असतो तो, त्याचबरोबर दोन दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोनशे दोन तास वेळ असणार आहे. पुढची पोस्ट आहे गणक. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला दहावी पास बरोबर कृषीचा डिप्लोमा चालू शकतो. दोनशे मार्काची एक्झाम, शंभर प्रश्न, दोन मार्कां दोन तास वेळ राहणार. पुढची पोस्ट आहे गवंडी. ह्या पदात तुम्हाला गवंडीचा I T I पूर्ण असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर साठ मार्कांची व्यवसाय चाचणी आणि फिजिकल चाळीस अशी त्यांची शंभर मार्काची फक्त या ठिकाणी जी ट्रेड टेस्ट असते ती लागणार आहे. त्याचबरोबर माळी ह्या पदासाठी सुद्धा मित्रांनो साठ मार्काची व्यवसाय चाचणी आणि चाळीस मार्काची फिजिकल असतं ते चालू शकतं. सुरक्षा रक्षक ह्या पदात मित्रांनो सातवी पास असणं आवश्यक राहणार आहे आणि माजी सैनिक असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. ह्या पदासाठी मित्रांनो सत्तर मार्काची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस मार्काची तुमच्या या ठिकाणी फिजिकल असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला प्रवेशा व्यावसायिक प्रवेशा सेवक दहावी पास असणं आवश्यक राहणार, दोनशे मार्काची एक्झाम आहे, शंभर.
प्रश्न असणार आहेत आणि दोन तास वेळ असणार आहेत. पुढची पोस्ट आहे शिपाई. ह्या पदात दहावी पास असणार आवश्यक राहणार, दोनशे गुण असणार आहेत, शंभर प्रश्न, दोन तास वेळ असणार. त्याचबरोबर पहारेकरी ह्या पदात मित्रांनो दहावी सातवी पास असणं आवश्यक राहणार, फिजिकल चांगलं पाहिजे आणि एक सर्व्हिसमॅन असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे त्यांना. त्याचबरोबर त्यांचं फक्त साठ मार्कांची मार्कांची व्यवसाय चाचणी आणि चाळीस गुणांची फिजिकल असणार आहे. पुढची पोस्ट आहे मित्रांनो मजदूर. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला चौथी पास असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. ह्या पदात मित्रांनो तुम्हाला पुढची पोस्ट आहे मजदूर. ह्या पदात ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला चौथी पास असणं आवश्यक राहणार. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला साठ मार्कांची व्यवसाय चाचणी आणि चाळीस मार्कांची फिजिकल असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला तीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन स्वरूपाचा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरायचा तुम्हाला वयोमर्यादा असणार आहेत. ओपनची वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष, कास्टमध्ये त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी आपल्याला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फॉर्ममध्ये तुम्हाला शासन निर्मिती सर्व जे आरक्षण असतात ते आरक्षण याची या ठिकाणी असणार आहेत. खेळाडूंचं आरक्षण असणार आहेत, दिव्यांगाचं आरक्षण असणार आहेत, अनाथ माजी सैनिक आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे मित्रांनो ओपनची फी असणार आहेत एक हजार रुपये फी आणि कास्टची फी असणार आहेत नऊशे रुपये फी राहणार आहे. फी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जी फी आहे ती नियंत्रक महात्मा कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याद्वारे या ठिकाणी तुम्हाला फी या ठिकाणी भरायची आहे. फी ही मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहे. मित्रांनो अर्ज करण्याची पद्धत प्रस्तुत पदाकरता फक्त ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज करू शकतील, तथापि प्रत्येक प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज, स्वतंत्र जोडणी आणि फीसुद्धा या ठिकाणी वेगळी द्यायची आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला M P K dot A C dot in ह्या वेबसाईटद्वारे तुम्ही या ठिकाणी चेक करायचं आहे. त्याचबरोबर तुमची <clears throat> कागदपत्रे पडताळणीसाठी किमान लेखी परीक्षेसाठी चाळीस मार्क्स तुम्हाला या ठिकाणी पाडायचे आहेत आणि व्यवसायिक चाचणीमध्ये लेख ज्यांचे आहे त्यांना लेखी परीक्षेसाठी सुद्धा चाळीस टक्के मार्क्स तुम्हाला या ठिकाणी पाडायचे आहेत. त्याचबरोबर निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा तुमची लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुमची जी निवड यादी आहे किंवा प्रतीक्षा यादी या ठिकाणी एका वर्षासाठी तुमची या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहेत. मात्र या ठिकाणी जो फॉर्म आहे तो जी जागा आहे या ठिकाणी परमनंट जागेची पदभरती तुम्हाला या ठिकाणी करण्यात येणार आहे. ते मी या ठिकाणी हा फॉर्म तुम्हाला कशा स्वरूपाचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी फॉर्म पाय बघायचा आहे. उजव्या साईडला फोटो चिटकवायचा आहे. विषय आहेत तुम्हाला कोणत्या पदासाठी अप्लाय केला तो जाहिरात क्रमामध्ये पदाचे नाव व अनुक्रमांक जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला माहिती या ठिकाणी मराठीमधून भरायची आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे संपूर्ण नाव, आडनाव लिहायचं आहे आणि नाव संपूर्ण जे जसं आहे तसं, कायमस्वरूपीचा पत्ता, त्याचबरोबर पत्रव्यवहाराचा पत्ता, भ्रमणध्वनी, जन्मतारीख लिहायची आहे, मंथ, डेट, इयर, तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरत असाल त्या दिवशी किती वय काय झालं तर ते लिहायचं आहे. सहावा पॉईंट आहे उमेदवारांची जात व प्रवर्ग या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जी प्रवर्ग आहेत त्या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पुढचा पॉईंट आहे कोणत्या प्रवर्गात तुम्ही अर्ज करू शकता तो या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे समक्ष अधिकाऱ्याने दिलेले जे प्रमाणपत्र आहेत ते या ठिकाणी साक्षांतरित जोडायचे आहेत. म्हणजे मूळ प्रकल्पग्रस्त, त्याच्याशी नातं, गावाचे नाव, संपादित केलेलं क्षेत्र, त्याचबरोबर सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्याचबरोबर पुढची जी आहे ते शैक्षणिक मा शैक्षणिक माहिती आहे. ह्या ह्यामध्ये ह्यामध्ये शैक्षणिक अर्हता कोणती, दहावी बारावी, कोणतं बोर्ड होतं ते, विषय, श्रेणी, वर्ष उत्तीर्ण आणि फर्स्ट क्लास, सेकंड क्लास किंवा प्रावीण्य जी डिग्री आहे ते तुम्हाला लिहायची. त्याचबरोबर अनुभव असल्यास त्याचा तपशील, कार्याचे नाव, पदाचे नाव, कुठून कुठून कुठेपर्यंत अनुभव, वेतन श्रेणी, केलेल्या कामाचा तपशील, सेवेचा प्रकार तुम्हाला जोडायचा. अनमॅरिड, मॅरिड असल्यास त्याचा तपशील, त्याचबरोबर विहित विवाहित असल्यास त्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. त्याचबरोबर जे तुम्ही एक हजार रुपये किंवा नऊशे रुपये फी जोडणार त्या बँकेचे नाव, धनाकर्षकाचा नंबर, रक्कम आणि नावे तुम्हाला जोडायची आहे. त्याचबरोबर एक प्रतिज्ञापत्रसुद्धा आहे. ह्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दिनांक, स्थळ लिहायचं आहे, उमेदवार स्वाक्षरी, त्यामध्ये मध्ये उमेदवारी स्वाक्षरी, त्याचबरोबर मराठीमधून नाव, इंग्रजीमधून नाव, उमेद यामध्ये मित्रांनो उमेदवाराची स्वाक्षरी, इंग्रजी, मराठी, इंग्रजी आणि नावसुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स जोडले आहेत ते सिक्वेन्स लिहायचं आहे. प्रतिज्ञापत्र नमुना अ ह्या पदासाठी ह्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी जो व्यक्ती आहे त्याच्या वडिलांचे नाव या ठिकाणी. पुढचं आहे प्रतिज्ञापत्र ह्या पदात यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी श्री श्रीमती कुमारी यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, श्री यांचा मुलगा मुलगी किंवा पती पत्नी लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, राहणार लिहायचं आहे, करतो करते की त्या काय मी टिंबा टिंबा पदासाठी अर्ज केला आहे, तुम्हाला किती मुलं आहेत त्याचा तपशील या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचबरोबर ठिकाण, तारीख टाकायची आहे, नाव, सही आणि करायची आहे. तर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी कृषी विभागात मध्ये या ठिकाणी पदभरतीसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.